अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. नशिबात आणि कष्टात एकच फरक आहे. नशीब फक्त जे देते ते लिहिलेले असते, परंतु कष्टाने जे मिळते ते लिहिलेलेही जाऊ शकत नाही. जीवन दुसऱ्यांदा परत मिळत नाही, म्हणून ते दुःखात, रागात, नकारात्मक किंवा नाराजीत किंवा कोणाबरोबर भांडण करण्यात बरबाद करू नका. माणसाने विश्वास प्रत्येकावर ठेवावा, परंतु अतिविश्वास विचार करूनच करावा. कारण दात आपलेच असतात, तरीही ते एखाद्या वेळेला आपल्या जिभेचा चावा घेतात. आयुष्य हे पेनासारखे आहे, त्यातील शाई संपण्यापूर्वी आपली कथा लिहिता आली पाहिजे. शरीर जितकं फिरत राहील तेवढं स्वस्थ राहतं आणि मन जितकं स्थिर राहील तेवढं शांत राहतं. सत्य हेच आहे की माणसांना माणसांची गरज आहे. श्रीमंती गेल्यावर पुन्हा मिळवता येते, पण हातातून निसटलेली चांगली माणसं जशीच्या तशी पुन्हा मिळवता येत नाहीत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.